नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Star pravah वाहिनीवरती चालू असणारी तुमची आमची सर्वांची लाडकी मालिका म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनीविषयी. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका खूप लवकर लोकांच्या मनात घर करून बसलेली मालिका आहे आणि सध्या TRPच्या नंबर 1 लिस्टमध्ये टॉपमध्ये असणारी मालिका म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी आहे. तर मित्रांनो, या मालिकेने खूप काळ लोकांचं मनोरंजन केलेलं आहे आणि अजूनही मनोरंजन करत आहे. त्यामुळे या मालिकेतील ॲक्टर आणि या ठिकाणी ॲक्ट्रेस खूप फेमस आहेत. त्याचपैकी एका ॲक्ट्रेसविषयी आज आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्या ॲक्टरचं नाव आहे कला. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो, कलाविषयी आज आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. जर तुम्हालाही लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप महत्त्वाची माहिती व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, कलाचं जे खरं नाव आहे ते ईशा केसकर असं आहे आणि कलाची बर्थ डेट जी आहे ती 9 डिसेंबर 1992 सालची आहे. मित्रांनो, सध्या तिचं वय 32 असं सुरू आहे आणि बर्थ प्लेस आहे पुणे, महाराष्ट्र. तर मित्रांनो, तिचं एज्युकेशन MTech इतकं झालेलं आहे. फॅमिलीमध्ये तिची आई, बाबा आणि भाऊ असतात. तर मित्रांनो, तिला डान्स करण्याचा देखील खूप छंद आहे आणि सिरियल तिची फर्स्ट होती, तिचं नाव आहे जय मल्हार. जय मल्हार सिरियलमध्ये मित्रांनो तिने या ठिकाणी बानुबाईची भूमिका केली होती आणि त्या बानुबाईच्या भूमिकेमुळे तिला खूप चांगलं प्रेम या ठिकाणी मिळालं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला कलाचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.